नमस्कार मंडळी, Madhuban Garden या चॅनलवर आपलं स्वागत आहे. डोळ्यांना सुखावणारं, मन प्रसन्न करणारं आणि भरगच्च फुललेलं हे झाड कोणतं असेल बरं, माहीत आहे का तुम्हाला? डॉक्टर स्वाती गोखले मॅडमनी याचे फोटो मला पाठवले आणि काय सांगू, अक्षरशः भारल्यासारखं झालं हो. जर फोटो पाहून अशी अवस्था होत असेल तर प्रत्यक्ष बघणाऱ्यांचं काय? बघा ना, कसला वेड्यासारखा फुललाय हा वरुण. हो, या पांढरट पिवळ्या फुलांनी तुफान फुललेल्या या वृक्षाचं नाव आहे वरुण. वरुण, वायवरना किंवा वायवर्ण. ग्रामीण भागातील लोक याला वरण म्हणून ओळखतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या दुर्मिळ औषधी वृक्षाची माहिती घेणार आहोत. इतक्या वर्षात वायवर्ण आमच्या परिसरात तरी कुठे पाहण्यात आला नाही. या व्हिडिओची संपूर्ण फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी डॉक्टर सौ स्वाती गोखले मॅडमनी करून पाठवली आहे. त्यासाठी त्यांना मनपूर्वक धन्यवाद, खूप धन्यवाद. कारण त्यासाठी त्यांनी किती कष्ट घेतले आहेत हे फक्त मलाच माहीत. आणखी एक सांगायचं तर या वृक्षाच्या सुरक्षिततेसाठी म्हणून मी याचं ठिकाण मात्र सांगू शकणार नाही. आणि या टप्प्यावरील माझी नेहमीची विनंती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये या दुर्मिळ वृक्षाची मी संकलित केलेली माहिती, औषधी उपयोग, याचे नवीन रोप कसे तयार होते इत्यादी गोष्टींची माहिती घेणार आहोत. सहसा मी सांगत नाही, पण यावेळी सांगते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आत्ताच्या पिढीला निदान या वृक्षाचं नाव तरी समजावं म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. फाल्गुन संपून चैत्राची चाहूल लागली की निसर्गातील रंगांची उधळण सुरू होते. पांगारा, पळस, बहावा, गुलमोहर, काटेसावर आणि तामण सगळे बेधुंदपणे फुलू लागतात. आता या यादीत वायवर्णचाही समावेश करायला हवा. वायवर्ण ही भारतात उगवणारी एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. ती हदवर्णा, हाडवर्णा, वरुण या इतर मराठी नावांनीही ओळखली जाते. बेलासारखी तीन पाने असतात म्हणून इंग्रजीमध्ये थ्री लिव्ज केपर म्हणतात. तर त्याचे शास्त्रीय नाव क्रटेवा नुरवाला किंवा क्रटेवा रिलिजिओजा असा आहे. चरक, सुश्रुत आणि वाग्भट्ट यांच्या आयुर्वेदिक ग्रंथात याचा उल्लेख वरुणक असा केला आहे.
संस्कृतमध्ये अश्मरिघ्न म्हणजे खड्याचा नाश करणारा असं नाव आहे. कारण वायवर्ण आयुर्वेदात किडनी स्टोनसाठी प्रसिद्ध आहे. एके ठिकाणी वाचलेल्या माहितीनुसार वायवर्णाला भारतीय एकात्मतेचं प्रतीक मानलं गेलं आहे. कारण हिंदू, मुस्लिम आणि बौद्ध अशा तीनही प्रार्थना स्थळांच्या आवारात आढळल्यामुळे याला धार्मिक वृक्ष म्हणतात. याला धार्मिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. म्हणून तर टेम्पल ट्री या नावानेही तो ओळखला जातो. भरपूर फांद्या असलेला हा वृक्ष नदी नाल्याच्या काठावर ओलसर जागी म्हणजेच पाणी धरून ठेवणाऱ्या जमिनीत वाढतो. क्वचित रस्त्याकडेही आढळतो, तरीही अजून बऱ्यापैकी दुर्मिळ आणि अपरिचित आहे. आपल्यापैकी कित्येकजण कदाचित आत्ताच पहिल्यांदा पाहत असतील. वायवर्ण हा पाचुंदा, वाघाटी आणि तिळवण यांच्या कुळातील म्हणजेच कॅप्रियसी कुळातील आहे. आणि या कुळातील वनस्पतींच्या फुलांचं वैशिष्ट्य म्हणजे ती अतिशय सुंदर, देखणी आणि लक्षवेधी असतात. फुलांबद्दल आपण पुढे बोलणारच आहोत, पण त्याआधी वृक्षाबद्दल थोडं अधिक जाणून घेऊया. तुम्ही बघतच आहात की आत्ता या झाडावर एक सुद्धा पान दिसत नाही. अर्थात वरुण हा पानझडी प्रकारचा वृक्ष आहे. नऊ ते बारा मीटरपर्यंत उंच वाढतो. वायवर्ण वृक्षाचे लाकूड पिवळसर, मध्यम कठीण आणि गुळगुळीत असते. याचा उपयोग ढोल, फण्या, सजावटीचे सामान आणि आगकाड्या बनवण्यासाठी होऊ शकतो. लाकूड फारसे टिकाऊ नसल्यामुळे हलक्या फुलक्या फर्निचरसाठी उपयोग केला जाऊ शकतो. वायवर्णाच्या खोडाच्या सालीला आयुर्वेदात फार महत्त्व आहे. या सालीत टॅनिन आणि सॅपोनिनसारखी द्रव्ये असतात. सालीचा काढा मूतखडा आणि मूत्रमार्गाच्या इतर तक्रारीवर देतात. सालीचा उपयोग चरबी कमी करण्यासाठी होतो. गालगुंडावर वायवर्णाची साल आणि पुनर्नवा समभाग प्रमाणात घेऊन गळ्यावर बांधल्यास सूज नाहीशी होते. गंडमाळवर वायवर्णाची आणि कांचनारची साल मध घालून देतात. ताप कमी होण्यासाठी वायवर्णाची साल ठेचून डोक्यावर बांधतात. कडू चवीच्या सालीचा काढा चयापचय क्रिया सुधारण्यासाठी, किडनीतील खडे नष्ट करण्यासाठी उपयोगी आहे. संधिवातात सालीचा लेप लावतात, पण तो जास्त वेळ ठेवू नये म्हणे, नाहीतर त्वचेवर लालसर पुरळ उठतात. अजून भरपूर उपयोग आहेत, पण आपल्याला पुढच्या मुद्द्याकडे जायचं असल्यामुळे तूर्तास इथेच थांबते.
वायवर्णाच्या सालीचे आणि खोडांचे उपयोग हे केवळ माहितीसाठी सांगितले आहेत, कारण या दोन्हीचाही वरीलपैकी कशासाठी सुद्धा वापर न करता आपल्याला या दुर्मिळ झाडाचं अस्तित्व टिकवून ठेवायचं आहे असं मी म्हणेन. त्याचं निसर्ग सौंदर्य अबाधित ठेवणं हे आपलं कर्तव्य आणि जबाबदारी आहे असंही मी म्हणेन. आता पुढचा मुद्दा, वायवर्णाच्या पानाबद्दल थोडंसं. ही पाने संयुक्त, त्रिदली आणि लांबट वाटोळी असतात. ती बेलाच्या पानासारखी तीन पानांच्या रचनेत असतात. तसंच तुम्ही बघू शकता की फांद्यांच्या टोकाशी ती दाटीवाटीने वाढलेली असतात. पानांच्या उपयोगाबद्दल सांगायचं तर वरुणच्या कोवळ्या पानांची भाजी करून खातात. पाने औषधोपयोगी असून पानांचा रस पायाची सूज आणि तळव्याची आग होणे यावर गुणकारी आहे. ही पाने जनावरांना चारा म्हणून देखील उपयोगी पडतात असंही माझ्या वाचनात आलं आहे. हिवाळ्यात सगळी पाने गळून पडतात आणि मार्च महिना येताच निष्पर्ण झालेल्या या वृक्षाचे रुपडेच बदलून जाते, कारण मग सुरू होतो फुलांचा बहर. वायवर्णाची फुले फुलोऱ्यात फुलतात. मार्चपासून सुरू झालेला हा बहर एप्रिलमध्ये अगदी हाय पीकवर असतो. एप्रिल हा बहराचा काळ असला तरी वरुण मार्च ते जूनपर्यंत दोन तीन वेळा पूर्ण बहरतो. पहिल्या बहरानंतर येणाऱ्या नवीन पालवीसह फुलांचा बहर वाढत राहतो. पांढऱ्या पिवळ्या फुलांनी झाडाची एकूण एक फांदी खचाखच भरून जाते. चार पांढऱ्या पाकळ्या, पंधरा ते वीस जांभळट गुलाबी रंगाचे पुंकेसर असलेली ही फुले लवकरच पिवळसर होतात. याचे परागकण किती नाजूक आहेत पहा. प्रथम दर्शनी पाहता या फुलाच्या पाकळ्या आहेत की पानेच या कलरची आहेत असा संभ्रम होतो. सुटसुटीत चार पाकळ्या आणि त्याही असमान आकाराच्या. बघताय ना तुम्ही, एक सगळ्यात मोठी, मग अनुक्रमे त्याहून लहान लहान होत गेलेल्या पाकळ्या. काही फुले पिवळटपणाकडे झुकणारी तर काही पूर्ण पिवळी. हा पिवळा कलर देखील अतिशय सुंदर मुलायम असा आहे. डोळ्यांना सुखावणारा आहे. सौम्य, शीतल, भडकपणा नाही कुठेच.
काही काळानंतर फुले सुकून खाली पडली की जमिनीवर फिकट पिवळ्या रंगाची दुलई पसरली आहे असा भास होतो. फुले फक्त दिसायलाच सुंदर आहेत असं नाही, तर त्यांना मंद असा सुगंधही असतो असं डॉक्टर स्वाती मॅडमनी सांगितलं आहे. वायवर्ण फुललेला असताना ह्या झाडावर बुलबुल, खारुताई, पोपट असे पक्षी येतात असं वाचनात आलं. तसंच पानांप्रमाणेच काही भागातील लोक या फुलांची भाजीही करतात अशीही माहिती मिळाली. फुलांचा बहर कमी झाला की तिथे फळे लागतात. ती टेबल टेनिसच्या बॉलपेक्षा लहान आकाराची, वाटोळी आणि पांढरट असतात. पिकली की लाल होतात. या लाल फळांवर पक्षी, खारुताई, वटवाघळे आणि माकडे ताव मारतात. फळे जास्त पिकतील तशी कठीण होऊ लागतात. त्या फळात इथे दाखवल्याप्रमाणे भरपूर बिया असतात. मंडळी, आता पुढचा मुद्दा आहे याचे प्रोपेगेशन कसे होते. सगळ्यात पहिला तर बियांपासून. बिया पेरून रोपे बनवू शकता, परंतु बियांवरील कवच कठीण असते, त्यामुळे त्या रुजायला खूप वेळ लागतो. कधीकधी एक वर्षसुद्धा लागते अशी माहिती मिळते. दुसरा सोपा प्रकार आहे याचा फांदीपासून प्रसार. आता मगापासून तुम्ही हे जे मध्यम छोटं झाड बघत आहात ते या मुख्य झाडाची पडलेली फांदी लावून तयार केलेलं आहे असं झाडाच्या मालकांनी, आजोबांनी सांगितलं आहे. तिसरा प्रकार रोप लावण्याचा सकर्स. पावसाळ्यात झाडाच्या बुंध्याशी अनेक सकर्स येतात, ती काढून लावली तरी नवीन वरून तयार होतो. तिथल्या आजोबांनी सांगितलेली आणखी एक गोष्ट मनाला चटका लावून गेली, थोडंसं विचार करायला भाग पाडलं असं म्हटलं तरी चालेल. मंडळी, मघापासून तुम्ही पाहत आहात ते झाड किती वर्षाचं असेल बरं? अंदाज करू शकता तुम्ही? तिथे जे आजोबा होते त्यांनी सांगितलं की ते झाड त्यांच्या पणजीने लावलं आहे म्हणे, म्हणजे साधारण शंभर एक वर्ष, बरोबर का? मंडळी, इथे तुम्हा सर्वांना आम्हाला एक छोटासा संदेश द्यावासा वाटतो. ज्यांना शक्य आहे, ज्यांच्याकडे जागा आहे त्यांनी अशा देशी झाडांना प्राधान्य दिले पाहिजे. अशा दुर्मिळ औषधी वनस्पतींची संख्या प्रयत्नपूर्वक वाढवली पाहिजे. मागच्या पिढ्यांमधले ते लोक खऱ्या अर्थाने सुशिक्षित, ज्यांना अशा वृक्षांचं महत्त्व ठाऊक होतं. आणि आपण काय करत आहोत बरं? आता असे वृक्ष शोधून दाखवा म्हणण्याची वेळ आली आहे.
त्या आजोबांचे बोलणे ऐकून माझ्या मनात एक विचार आला. त्या काळी त्या म्हातारीने कुठून त्याचं बी मिळवलं असेल किंवा कुठून एखादी फांदी मिळवली असेल, ती रुजवली असेल आणि आज रस्त्याकडेला हा वायवरना इतका सुंदर फुलला आहे. इतकी वर्ष लोटली, पण या झाडाच्या माध्यमातून ती आजी अजरामर झाली आहे. मीही असंच एखादं देशी दुर्मिळ होत चाललेलं झाड लावू का? स्वाती मॅडम, द्याल का मला याच्या बिया? म्हणजे आमच्याही पुढे जाऊन नातवंडे परतवंडे म्हणतील की हे आमच्या आजीनं लावलेलं झाड. आणि मग असंच कधीतरी एखादी स्वाती त्या रस्त्यावरून जाईल, तिथे क्षणभर थांबून त्या सौंदर्याचा आनंद घेईल, फोटोग्राफी करेल आणि अशीच एखादी माधवी प्रेक्षकांच्या मनात देशी वृक्षाच्या आपुलकीचं बीज पेरेल. माहितीचा प्रसार व्हावा. तुमच्या मित्रमंडळी आणि नातेवाईकात एकतरी व्यक्ती अशी असेल ज्यांना देशी वृक्षाची आवड आहे, त्यांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. धन्यवाद.